दहावी, बारावी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे के पी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
शेवाळेवाडी येथील ईरा इंटरनॅशनल प्री स्कूलचा प्रथम वर्धापन दिन सोळा जून दोन हजार चोवीस रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हडपसर विधानसभा ओबीसी महिला आघाडी अध्यक्षा संजना प्रमोद कोद्रे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. ईरा इंटरनॅशनल प्री स्कूलनं गेल्या वर्षभरात शिक्षणाला जोडून शाळेत पालखी सोहळा, श्रीकृष्ण अष्टमी उत्सव, सावित्रीबाई फुले जयंती, आंतरराष्ट्रीय योग दिवस कार्यक्रमाचं आयोजन, छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव, कराटे, क्रिकेट, कबड्डी, खो खो तसेच इतर मैदानी खेळाचे प्रात्यक्षिक देण्यात आले. तसेच दरवर्षी सहलीचे आयोजन करण्यात येते. ईरा इंटरनॅशनल प्री स्कूलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मुलांना प्रोत्साहन मिळण्यासाठी भव्य लकी ड्रॉ सोडतीचं आयोजन केलंय. लकी ड्रॉ विजेत्या विद्यार्थ्यांना सायकल देण्यात येणार आहे, अशी माहिती प्राचार्य कोमल शेवाळे यांनी सांगितले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संगीता वाबळे, शुभांगी पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन शीतल थोरात यांनी मांडले. यावेळी भाजप हडपसर मतदारसंघाचे उपाध्यक्ष शैलेंद्र बेल्हेकर, मांजरी तंटामुक्ती उपाध्यक्ष रोहित गायकवाड, मंत्रा गुरुकुलमचे संचालक प्रवीण कासार, बाळासाहेब शेवाळे, भाजप युवा मोर्चा हडपसर विधानसभा सरचिटणीस कुणाल लवांडे, शाळेचे संस्थापक अध्यक्ष वैभव जीवन शेवाळे, प्राचार्य कोमल शेवाळे, अण्णासाहेब कळेकर, कोड I T training इन्स्टिट्यूटच्या संचालिका प्रीती कालरा, प्रजिता सरोदे, लोकमत पत्रकार शिवाजीराव मुगळे, सन्मित्र बँकेचे संचालक विशाल संभाजी हके, प्राध्यापक विजय सोनवणे, मंगेश भंडलकर, मोहन शेवाळे, बाळासाहेब मनसुबे, शाळेचे मार्गदर्शक शेवाळेवाडीचे माजी सरपंच जीवन शेवाळे, राजमाता जिजाऊ महिला महासंघाचे सदस्य सोनाली पोकळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. ईरा इंटरनॅशनल प्री स्कूलमध्ये मुलांना शिक्षणासोबत आत्ताच्या डिजिटल युगात कृतीयुक्त अभ्यासावर भर दिला जातो. आरोग्य तंदुरुस्त राहण्यासाठी व्यायामाचे प्रकार तसेच योगासने शिकवली जातात. भारतीय संस्कृतीचं जतन शाळेत केलं जातं. तसेच पुढेही विविध उपक्रम राबवण्याचा मानस आहे. तसेच माफक दरात फी आकारली जाते. चांगल्या दर्जाचं शिक्षण आम्ही देण्याचा प्रयत्न करतो, असं मत प्राचार्य कोमल शेवाळे यांनी कार्यक्रमात मांडले. संजना प्रमोद कोदरे बोलताना म्हणाले की शेवाळेवाडी भागात लहान मुलांसाठी एक उत्कृष्ट स्कूल गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी कार्यरत आहे. आपण आई वडील, कुटुंब यांच्या समवेत थोडा वेळ आणि शाळा आणि शिक्षक यांच्या सहवासात सर्वात जास्त वेळ असल्यामुळे आपल्या जडणघडणीमध्ये शिक्षक आणि शाळेचा वाटा नक्कीच मोठा आहे. कोमल शेवाळे हे या स्कूलचे कामकाज खूप चांगल्या प्रकारे सांभाळतात. इथे येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षणाची गोडी निर्माण करत लहान मुलांकडून वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी करून घेतल्या जातात. या स्कूलची प्रगती येणाऱ्या काळात अशीच होत राहो, अशा शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.